निफाड कारखान्याचे 105 कोटी रुपये काय केले त्याचं उत्तर द्या. निफाड कारखान्याचे 105 कोटी रुपये काय केले त्याचं उत्तर द्या. इथं आदरणीय कृषी मंत्री महोदय इथे 105 कोटी रुपये दिले, ते पैसे कुठे गेले? हा निफाड कारखान्याचं भंगार विकलं, कोणी चालवायला घेतलं होतं? तुम्ही काय करार केले शेतकऱ्यांना दाखवले का? निफाड कारखाने हो थांबा, एक शंका नाही, निफाड कारखाना आमच्या तालुक्यात आहे.
माझी सर्व सन्माननीय सभासदांना विनंती आहे, आपण कृपा करून आपलं जे काही सूचना आहे त्या दोन शब्दामध्ये मांडा. आणि विषय ही वार्षिक सर्वसाधारण सभा फक्त एका विषयासाठी आहे, आपण वेगळं. पण ह्या एका विषयावरती आपल्या आज बैठक आहे, ह्या विषयावरती फक्त तुम्ही सूचना करा आणि त्यामध्ये काही सूचना असल्या तर मी राज्य सरकारकडे या ठिकाणी मांडतो आणि राज्य सरकारकडे आपण त्या ठिकाणी निश्चितपणे त्याला चालना देऊ आपण. माझं तुम्हाला आश्वासन आहे. हे बघा, मी पहिल्या दिवसापासून आहे, मी ह्या निवडणूक ह्या तुमच्या बँकेच्या स्थितीबाबत पहिल्या दिवसापासून अलर्ट आहे. मी एकट्याने 5 लाख रुपये एकरी होऊन टाकले अशा परिस्थितीमध्ये मी घोषणा केली त्या दिवसापासून लगेच 5 लाख रुपये दुसऱ्या दिवशी टाकले.
मामा तुम्ही भरले, बाकीचे संचालकांनी भरले का?
ते आता त्याच्यावर मी जास्त बोलत नाही, माझी कोणाच बोलणार नाही.
शासन काय मदत करणार आहे ना ती जाहीर करा, शासनाने हे करावं.
मी दादांना विनंती केली आणि ही स्कीम योजना या ठिकाणी राबवली, त्यांना बळजबरीनं राबवायला लावली. आता याच्यामध्ये व्याजाचा जो प्रश्न आहे, जो याने मांडला आहे, याने प्रकाशने मांडला आहे, व्याजाची रक्कम त्यांचं जे म्हणणं आहे त्या संदर्भातली टेक्निकल अडचण अशी आहे की फक्त कुठल्याही एका बँकेच्या सभासदांना भागीदारांना बँक कर्ज या ठिकाणी व्याजाचा दर माफ करता येणार नाही.
हे बघा मामा,
ही जर योजना लागू करायची असेल, आपल्याला सवलत द्यायची असेल तर राज्यभरातल्या शेतकऱ्यांना द्यावं लागेल किंवा या दुसऱ्या राज्यभरातला कुठलाही शेतकरी जर कोर्टात गेला तर तो शासनावरती ताशेरे होऊ शकतात. त्यामुळे ते टेक्निकल अडचण निर्माण झाली. म्हणून आता बाळासाहेबांनी काय सांगितलं तुम्हाला आनंदकर साहेबांनी की तुम्ही पैसे भरा, सेंट्रीमध्ये ठेवा, बँक चालू द्या, तुमचे पैसे कर्जमाफी झाली तर पैसे तुम्हाला व्याजाचं परत मिळणार आहे. जेवढे तुम्ही पैसे भरणार आहे तेवढे पैसे तुमच्या खात्यावर परत जाणार आहे.
अहो मामा, कर्जमाफीचे गाजर दाखवण्याचे दिवस आले ना, कर्जमाफीचे गाजर दाखवण्याचे दिवस आले.
अरे हो, पण आता नाही झालं काय करायचं मग?
मामा हे बघा, तुम्हाला ही संधी आहे.
नाही झालं काय करायचं?
तुम्ही काय म्हटले, ओसाडगावची बांधिलकी नाही, तुम्हाला कृषी मंत्रीपद, सगळ्या शेतकऱ्यांचा आशीर्वाद घ्या, आम्ही सर्व शेतकरी तुमच्या बरोबर आहे, आम्हाला फक्त व्याजमाफी द्या, सगळे पैसे एक ना एक रुपया भरतील.
मी तुमच्या भावनेशी मी सहमत आहे. मी त्या संदर्भामध्ये शासनाची करतो आहे, शासनाची भूमिका आहे,
700 शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या मामा. आणि 2 महिन्यापासून काय काय कांदे सडले चाळीमध्ये, कांदे चाळीमध्ये सडले, कांदे सडले, पिकाची पेरणी झालेली नाही आजपर्यंत.
शासनाची भूमिका आहे. अरे विषय सोडून टाका, विषय सोडून अरे विषय
शासनाला काही घेणं देणं नाही राहिलेलं. आम्ही काही राजकारण म्हणतोय मंत्री. आणि निफाड तालुक्याचे 105 कोटी रुपये यांनी घेतले, त्याचं काय केलं?